आज आपण एक वाटी रवा आणि एक वाटी तांदळाच्या पिठापासून मस्त कुरकुरीत मधल्या वेळासाठी तोंडाला चव आणणारा असा कुरकुरीत पदार्थ बनवणार आहे. तर पूर्ण ब्लॉग नक्की बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी 2 वाटी पाणी लागणार आहे. तर पाणी मस्त गरम होऊ द्यायचं, मीठ टाकायचं आणि इथे पूर्ण बघा तूप घालायचं. तुपाऐवजी तुम्ही बटरचासुद्धा इथे वापर करू शकता. व्यवस्थित असं घालायचं. 2 मिनटामध्ये आपलं हे पाणी उकळतं. तसं बघा मस्त असं पाणी उकळलं की रवा घ्यायचा आहे. बारीक रवा घ्यायचा आहे, मोठा रवा अजिबात घ्यायचा नाही. जर तुमच्याकडे मोठा रवा असेल तर तुम्ही मिक्सरला फिरवून घेऊ शकता. आणि हा रवा आहे ना घालताना थोडा थोडा करून घालायचा आणि गॅस अगदी मिडियम ठेवायचा, जेणेकरून ह्याच्या गुटळ्या होणार नाहीत. आणि एक वाटी रव्यासाठी तुम्ही 2च वाटी पाणी घ्या, जास्तही घेऊ नका आणि कमी घेऊ नका. इथे मस्त असा हा रवा आपल्याला 2 ते 3 मिनिट मस्त शिजवून घ्यायचा आहे. रवा शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे, पण 2 ते 3 मिनिट हा रवा मस्त असा शिजवून घ्यायचा. बघू शकता इथे रवा कढई सोडत आहे, त्याच्यामुळे आपला रवा हा शिजलेला आहे, मस्त मऊ आणि लुसलुशीत शिजलेला आहे. तर तुम्हाला थंबनेलवरून तर कळलं असेल ही रेसिपी, पण बघा तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा म्हणजे तुम्हाला समजेल. मस्त असे होतात. बऱ्याच जणींना प्रॉब्लेम होतो की ह्या रेसिपीचा. तर पुढे बघा, याच्यामध्ये आपण थोडेसे मसाले घालून घेऊया. हळद घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे. लाल तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. मीठ आपण रवा शिजवताना घातलं होतं, त्याच्यामुळे इथे कमी वापर करा, खारट होणार नाही याची काळजी घ्या. तर इथे 4 मोठे चमचे किंवा जो आपला पोह्याचा चमचा असतो त्याने आपण इथे तीळ घ्यायचा आहे. तिळाने खूप छान येते. तर आता आपण इथे मस्त अशी चकली बनवणार आहे की मधल्या वेळामध्ये तोंडाला खूप छान चव येते, मुलांनासुद्धा चकली खूप आवडते. तर धनापूड घेतलेले आहे, जिरापूड घेतलेले आहे. मस्त असं हे आपण मिक्स करून घ्यायचं. सगळं असं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. बऱ्याच जणीला सगळं भाजणीची चकली वगैरे सगळे करायचे होत नाही आहे, मग वेळात वेळ काढून वगैरे. ह्या तर कमी अशा चकली ना कमीत कमी वेळामध्ये होते आणि पटकन होते घरच्या साहित्यामध्ये. आता हे सगळं ना आपल्याला व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. इथे मळण्यासाठी जर तुम्हाला अजून पाणी लागलं तर थोडंसं तुम्ही कोमट पाणी करून घ्यायचं आहे. जास्त गरमही नाही आणि अगदी थंडही नाही, दोन्हीही अशा म्हणजे मीडियम साईजच्या पाण्याने आपण इथे पीठ मळून घ्यायचं. थोडंसं पाणी लागलं मलासुद्धा, तर रव्यामध्ये पीठ मिक्स होऊन जातं. आणि ह्या जितकं हे पीठ छान असं मऊ लुसलुशीत मळेल ना तितकं चकल्या छान आणि काटेरी बनतात. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, पीठ व्यवस्थित मळून घ्या. इथे बघू शकता तुम्ही, कोमट पाण्याचा वापर करून मस्त असा आपल्याला पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे.
हाताने जास्त 5 ते 7 मिनिट या पिठाची प्रोसेस करायची आहे. बघू शकता तुम्ही इथं जास्त पातळी नाही आणि जास्त दाटसरी नाही. अगदी हलक्या हाताने जरी बोट लावलं तरी इतकं दबेल, इतकं व्यवस्थित असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे चकल्याचा तुमच्याकडे कोणताही साचा असेल त्या साच्याचा तुम्ही वापर करायचा आहे. इथे चकलीला आतून बाहेरून तेल लावायचं आणि पहिल्यांदा आतून सुद्धा आपल्या साच्याला सुद्धा आपल्याला तेल लावायचं आहे. आता इथे लांबुळका असा गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि गोळा घालत असताना एक काळजी घ्यायची की आतून पूर्णपणे दाबून भरायचा, हवा राहणार नाही याची काळजी घ्यायची. हवा राहिली की चकलीमधून तुटते, ही रव्याची असल्यामुळे तुटणार नाही, पण शक्यतो करून सांगते तुम्हाला हवा अजिबात जाईल नाही अशी करायची. व्यवस्थित असं हे पीठ झाकून ठेवायचं जेणेकरून हे पीठ कडक होऊ नये. आता तुम्ही पेपरवर किंवा एखाद्या भांड्यावर ताटावरती तुम्ही व्यवस्थित अशा चकल्या, आता ह्या रव्याच्या चकल्या असल्यामुळे चिटकत नाही आहेत, ताटाला तुम्ही तेल लावूनसुद्धा घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने मस्त अशा छान चकल्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार मोठ्या जाड बारीक अशा करू शकता, कारण म्हणजे की कमी गोल आकाराच्या अशासुद्धा तुम्ही करू शकता. तर ही चकली आहे ना मुलांना खूपच आवडते, मोठ्यांनासुद्धा आवडते आणि करायला अगदी कमी वेळ लागतो, भाजणीचंसुद्धा टेन्शन नाही आहे आणि की चटपट आपल्याला चक्कीवरती सुद्धा जायचं नाही. बघू शकता तुम्ही इथं अशा पद्धतीने चकल्या पाडून घ्यायच्या आहेत सर्व. अशा मीडियम साईजच्या जरी तुम्हाला ह्या मोठ्या वाटत असतील तर तुम्ही याच्यापेक्षा बारीकसुद्धा चकल्या पाडून घेऊ शकता, 4 लेअरच्या वगैरे. आता ही चकली तळण्यासाठी अधिक तेल कडकडीत गरम करून घ्यायचं, म्हणजे की तेलाचं टेम्परेचर हाय पाहिजे. आणि ज्यावेळेस आपण चकली टाकतो त्यावेळेस आपल्याला हा गॅस मीडियम ठेवायचा आहे. हीच आहे चकलीची एक महत्त्वपूर्ण रेसिपी, म्हणजे की टिप म्हणा तुम्ही, हीच आहे. गॅस आपण जेव्हा फुल करतो त्यावेळेस चकली आपली आतून कच्ची राहते आणि ज्यावेळेस गॅस पूर्ण कमी करतो त्यावेळेस तेलकट चकली बनते. त्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा, म्हणजे आतून बाहेरून चकली मस्त अशी भाजेल. 3 ते 4 मिनिटामध्ये ही चकली मस्त व्यवस्थित भाजते. व्यवस्थित असं चकली तळून घ्यायची. बघू शकता तुम्ही इथे गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. मस्त उलटून पलटून अशी चकली तळायची आहे. एकाच वेळेस तुम्ही जर जास्त जर चकल्या टाकल्या ना तर मग त्या तेलाचं टेम्परेचर खूपच कमी होतं आणि चकली तेलकट बनू शकते. त्याच्यामुळे कमी कमी असं म्हणजे तुम्ही तळून घेऊ शकता. जास्तीत जास्त 4 चकल्या टाकून तळून घेऊ शकता, जास्त नाही. बघू शकता तुम्ही इथे आता मस्त अशी आपली सगळी चकली तयार आहे. एकदम आवाज कुरकुरीत असा येतोय, असं करकर असा आवाज येतोय, मस्त छानच येतोय. बघू शकता तुम्ही इथं अगदी कुठेही आपली चकली तुटली नाही किंवा अशी विरघळलीसुद्धा नाही आहे तेलामध्ये. तर पूर्ण हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं मस्त खा, स्वस्त राहा. बाय.